शिराळा तालुक्यातील हात्तेगाव तलावामध्ये मृत माशांचा खच पडलेला बघून ग्रामस्थातून भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शिराळा तालुक्यातील हात्तेगाव येथील पाझर तलावातील मासे मरू लागले असून पाणी दूषित झाले आहे की अन्य काही कारणाने मासे मरत आहेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. गेल्या चार दिवसांपासून या तलावातील मासे मरून काठावर येत आहेत. पाखरांच्या थवेचे थवे मासे खाण्यासाठी काठावर येत आहेत. या तलावामुळे हत्तेगावकरांचा पिण्याच्या पाण्याचा व शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला आहे. या तलावावर गावातील जनावरे सुद्धा दररोज या ठिकाणी चरून पाण्यासाठी येत असतात. तसेच वाकुर्डे बुद्रुक योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा पंप हाऊस याच तलावात असून या तलावातून पाणी उचलून बोगद्यातून वाकुर्डेच्या करमजाई तलावात सोडले जात असून हे पाणी कराड दक्षिणेकडे करमजाई बोगद्यातून जात असते, तर करमजाई धरणातून शिराळा तालुक्यातील मांगलेपर्यंत हे पाणी सोडले जाते. परंतु या तलावातून पाणी पुढे जात असल्याने या तलावातील पाण्याची तपासणी करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. Shivaji Kumbhar, S B N Marathi, Shirala.